मुझे गिराने के लिए कई बड़े लोग बार बार गिरे, इसलिए ये मुमकिन नहीं है. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मला इथंच बांधून ठेवणं, मला टार्गेट करणं हे आज नाही, स्वर्गीय मुंडे साहेबांपासून अनेक जणांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
मित्रांनो, मुझे गिराने के लिए कई बडे लोग बार बार गिरे हैं, हा डायलॉग कोणत्या चित्रपटातला अथवा नाटकातला अजिबात नाही. आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे परळीमध्ये पत्रकाराला सामोरं जात असताना त्यांनी हा डायलॉग फेकलेला आहे. शरद पवारांची राजकीय उंची मोजत असताना, सामाजिक उंची मोजत असताना तुम्ही या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं नाव या वादामध्ये ओढण्याची खरोखर काही एक आवश्यकता होती का? शरद पवारांच्या तालमीमध्ये राहून आपण कुणाला कधी आणि काय बोलू नये याचे धडे घेतले नाहीत का? अजित पवार यांच्याप्रमाणे शरद पवार हे तुमच्यासाठी दैवत आहेत का? आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं नाव या वादामध्ये धनंजय मुंडे आणि शरद पवार यांच्या आरोप प्रत्यारोपाच्या मध्ये ओढणं याचे सामाजिक आणि राजकीय परिणाम काय होणार आहेत याविषयीची उकल आपण आज या ठिकाणी करणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, की कुणाला कधी आणि काय बोलू नये याचे धडे म्हणजे प्रतिक्रिया देण्यापेक्षा मौन राहणं, आरोपांना उत्तर न देणं कधी कधी फार गरजेचं असतं. हे शरद पवारांच्या राजकारणाचा मुख्य आत्मा, मुख्य सूत्र आहे. हे जर धनंजय मुंडे यांना कळालं नसेल तर मग मात्र काही एक त्यांच्या तालमीमध्ये राहून तुम्ही काय धडे घेतले हे काहीच सांगता येत नाही. म्हणजे आज घडीला शरद पवार यांच्याविषयी टीका टिप्पणी करायला भाजपा बॅकफुटवर आहे, तो टीका करायला तयार नाहीये शरद पवार यांच्यावरती. महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्यावर टीका केली की पराजयाची, अपयशाची माती तोंडात पडते, हे या भाजपला चांगला धडा मिळालेला आहे. कारण त्यांनी दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीसांनी शरद पवार संपले म्हणून घोषणा केली, त्याचा परिणाम दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्र फडणवीसांना बाहेर राहावं लागलं सत्तेच्या. तिथून पुढे भटकती आत्मा म्हणून राज्यामध्ये लोकसभेच्या पूर्वी या मोदींनी शरद पवारांचा जे काही अपमान केला तो या राज्यानं सहन केला नाही. दोनशे चाळीस संबंध भारतभर चांगला असताना महाराष्ट्रानं दोनशे चाळीस वर आणून सोडलं.
आणि या बारामतीमधनं आम्हाला शरद पवारांचं राजकारण उखडून फेकायचंय असे चंद्रकांत पाटील येऊन बोलले आणि तिथं अजित पवारांना पराजय पाहावा लागला. म्हणजे आता चांगले धडे मिळालेले असताना शरद पवार यांच्यावर टीका केली म्हणजे आपल्याला पराजय पदरी पडतो हे माहिती असताना या शरद पवारांवरती टीका करण्याचा मोह धनंजय मुंडेंनी सोडायला हवा होता, काहीच गरज नव्हती. बरं, हे करत असताना की शरद पवार यांच्यावर जी टीका करतायत धनंजय मुंडे किंवा त्यांची पातळी मोजतायत, ही पातळी मोजत असताना स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं नाव यामध्ये ओढण्याची काहीच गरज नव्हती. मुझे गिराने के लिए कई बडे लोग बार बार गिरे हैं. अरे हो, ज्यांच्या राजकीय तालमीमध्ये ज्यांच्या आक्रमकतेचं आणि धाडशीपणाचं बाळकडू आपल्याला राजकारणात पहिल्यांदा मिळालं आणि ज्यांनी तुम्हाला राजकारणामध्ये तुमच्या पायात बळ निर्माण केलं, बळ दिलं, ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, त्यांनी तुम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला. असं शरद पवारांबरोबर बोलताना तुम्हाला त्यांचं नाव घेण्याची काही गरजच नव्हती ना, काहीच आवश्यकता नव्हती. यातनं तुम्ही होय खरोखर तुम्ही संघर्ष केलाय, तुम्ही स्वतःचं अस्तित्व स्वतःच्या शक्तीनं निर्माण केलंय, पण ते निर्माण करत असताना स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी पूर्वार्ध तुमचा तुम्हाला बळ देण्याकरता पूर्वार्ध त्यांचाच होता ना, त्यांची शक्ती तुमच्या मागे उभी होती ना, म्हणून त्यांनी प्रयत्न केला होता. आता सांगण्याची काही एक आवश्यकता नव्हती. बरं, शरद पवारांची पातळी मोजण्याचा तुम्हाला बरोबर अधिकार आहे, कारण शरद पवार जर तुमची जात काढत असतील, तुमच्या घरावर येत असतील आणि त्यांची एवढी उंच पातळी असताना तुमचे ते एवढ्या खाली येत असतील, तर तुम्हाला त्यांची पातळी मोजण्याचा, त्यांच्यावर टीका करण्याचा अधिकार आहे, शंभर टक्के तो अधिकार आहे. म्हणून तो तुमचा अधिकार कोणी हिरावून घेत नाही. परंतु एकीकडे तुमचे नेता, तुमचे सेनापती अजित पवार ते सांगतात की आम्ही कुणाचा अपमान केला नाही, आम्ही कुणाला दुखावलं नाही आणि आम्ही आजवर शरद पवारांच्या नेतृत्वामध्येच राजकारण केलं, ते आमचे पूर्वी दैवत होते आणि आता यापुढेही असतील. तर मग धनंजय मुंडे साहेब शरद पवार यांच्यावर टीका करणं आणि एकीकडं अजित पवारांनी त्यांना दैवत मानणं, परळीमधल्या जनतेनं नेमकं काय घ्यायचं, यामधनं काय बोध घ्यायचा? म्हणजे एकंदरीतरित्या शरद पवार हे तुमचे दैवत नाहीत म्हणाला तरी चालेल ना, कारण राजकीय संकल्पनेमध्ये दैवत हा शब्द असूच शकत नाही हो.
कारण जर इकडचा काँग्रेसचे उद्या राहुल गांधी म्हणाले मी मोदींचा भक्त आहे, मोदी आमचे दैवत आहेत, कसं चालेल? राजकीय पक्ष हे दैवतीकरणावर याच्यावर चालत नाही. दैवत ही संकल्पना मंदिरामध्ये देवळामध्ये शोभा देते, राजकीय पटावर याला काडीची किंमत नसते. परंतु काहीतरी नैतिकतेचा आव आणण्याकरता हे कोण जे मोठे आजवर जे जे म्हणाले की आमचे हे दैवत आहेत, आमचे ते दैवत आहेत, म्हणजे दैवताच्या पायाला दोरी बांधून मंदिराबाहेर काढणारेच तेच जर म्हणत असतील की हे दैवत आहे आमचं, तर या शब्दाला किंवा या राजकारणामध्ये दैवत या संकल्पनेला काडीची सुद्धा किंमत नाही. म्हणून तुम्हाला तुमचा तो अधिकार आहे, कारण तुम्ही राजकीय पक्षाचं एका वेगळ्या राजकीय पक्षात आहात, म्हणून शरद पवारांची पातळी मोजण्याचा तुम्हाला सर्वस्वी अधिकार आहे. आणि त्यातल्या त्यात जर ते तुमची जात तुमचं घर काढत असतील तर तुम्हाला तो अधिकार आहेच. परंतु आता जर तुम्ही स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सारख्यांनी अनेकांनी जर असा प्रयत्न केला होता असं म्हणताना हा राजकीय चांगली गोष्ट अजिबात नाही, याला आत्मघातच म्हणावा लागेल ना. विनाकारण तुमच्या राजकीय आरोग्यावर परिणाम करणारे तुम्ही का बोलताय? आज घडीला शरद पवारांचा आणि अजित पवारांच्या पेक्षा शरद पवार विरुद्ध भाजपा हा सामना बीड जिल्ह्यामध्ये रंगणार आहे हो. आणि घड्याळाचा मतदार हा तुतारीकडं बऱ्याचशा अंशी सरकलेला आहे. हे लोकसभेवरून एवढं राजकीय ज्ञान, राजकीय विद्यार्थी म्हणून किंवा अभ्यासक म्हणून आपणा सर्वांना, आता तुम्ही तर त्यामध्ये चोवीस तास आहेत अभ्यासामध्ये, तुम्हाला या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे. कारण जी पक्षांतर्गत आमदारांची चढाओढ लागलेली आहे आणि तुतारीकडे तिकीट मागणाऱ्यांची रांग लागलेली आहे, अशा वेळी जर असं विधान जर आलं तर जो आधार कमळाचा मिळणार आहे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंना मानणारा बीड जिल्ह्यात वर्ग आहे आणि दुसरा वर्ग आहे तो शरद पवार यांना मानणार आहे. जर तुम्ही एकीकडे शरद पवार यांची पातळी मोजणार आहात आणि दुसरीकडे स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी मला पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु कई बडे लोक बार बार गिरे है आणि त्यातल्या त्यात नाव घेतलं, ते नाव घेण्याची आवश्यकता अजिबात नव्हती. कारण स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंना आजही आत्मा मानणारा जो वर्ग आहे त्यांच्यामध्ये त्यांच्या तुम्हाला मतदान येणार आहे, त्यांच्याकडून त्यांना त्यांचंच नाही तर शरद पवारांच्या नंतरचे जे काही अजित पवारांकडे जो वर्ग गेलेला आहे त्यांचंही तुमच्याकडे मतदान येणार आहे. म्हणजे शरद पवारांचा वर्ग सगळा त्यांना मानणारा म्हणजे डायरेक्ट अजित पवारांना सोडून देईल सगळाच असं नाहीये.
म्हणजे आज घडीला आपल्याला की जो पारंपरिक कमळाचा मतदार आहे, महायुती म्हणून तुम्ही सामोरं जाणार आहात निवडणुकीला, तर कमळाच्या मतदारांना आणि त्यातल्या त्यात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना दैवत मानणाऱ्या मतदारांना दुखावण्याचा अथवा त्यांची नाराजी ओढून घेण्याचा काहीच काहीच गरज नाही आहे किंवा तो कार्यक्रमच चुकीचा आहे. म्हणजे याचा अर्थ यापुढे तरी आपण शरद पवार यांच्या राजकीय तालमीमध्ये काय कुणाला आणि कधी बोलू नये एवढं जरी लक्षात ठेवलं तरी तुम्हाला परळीमध्ये जो बांधून ठेवण्याचा किंवा तुम्हाला टार्गेट करण्याचा जो प्रयत्न होतोय तो प्रयत्न शरद पवारांचा अजिबात यशस्वी होणार नाही. परंतु तुमच्या बोलण्यातूनच जो तुम्हा तुम्ही जर यशस्वी करणार असाल तर त्याला कुणीही काही करू शकणार नाही. म्हणून सर्वात योग्य गोष्ट की कधी कधी बोलण्यापेक्षा, मत मांडण्यापेक्षा मौन हे फार आणि फार परिणामकारक असतं. हा धडा शरद पवारांच्या तालमीमध्ये आपल्याला मिळायला हवा होता. हे राजकीय विश्लेषण आपल्याला जर आवडलं, योग्य वाटलं, काही आपल्या प्रतिक्रिया जर असतील तर अवश्य कळवा. धन्यवाद.